Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरामध्ये महानगरपालिकेतल्या अनेक उच्च अधिकारी त्याचबरोबर प्रभाग समितीतील अधिकाऱ्यांच्या कृपाशीर्वादानं ठाणे शहरामध्ये अनधिकृत बांधकामाचं पेव फुटलं. अनेक आतापर्यंत अनेक विविध पक्षांना आंदोलन केली, पण मात्र हे आंदोलन ते काँग्रेसचं आंदोलन आहे, ते संपूर्ण ठाणे महानगरपालिकेच्या अब्रूची लक्तर वेशीव टांगणारं हे उपोषण आहे. खऱ्या अर्थानं हे उपोषण करण्याची वेळ का येते, तर त्यासाठी इथल्या अनेक लोकप्रतिनिधींचा आत्मसन्मान ढळल्यामुळं विक्रांत चव्हाण आणि यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपण बघू शकतो. संपूर्ण ठाणे शहरामध्ये अनधिकृत बांधकामाचं पेव फुटलंय, अधिकारी वर्ग आहे आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार यांचं साटलोट असल्यामुळं हे संपूर्ण प्रकार घडतायत. आणि त्यामुळं आज आपण बघतो माझ्या पाठीमागे संपूर्ण या ठिकाणी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि स्वतः अध्यक्ष या ठिकाणी विक्रांत चव्हाण या ठिकाणी बसलेले आहेत. मी त्यांच्याकडे जातोय खऱ्या अर्थानं प्रभाग समितीच्या बाहेर, तर वर्तकनगर प्रभाग समितीच्या बाहेर का, तर त्यासाठी वर्तकनगर प्रभाग समितीच्या जवळजवळ हाकेच्या अंतरावर अनधिकृत बांधकामाचा सर्वात मोठा प्रचंड इकडे व्याप्ती आहे, तरी देखील मात्र इथले अधिकारी केवळ पॉकेटच्या वजनाखाली दबले गेले आहेत आणि म्हणून त्या सर्व अधिकाऱ्यांना जाग्यावरती आणण्यासाठी आणि त्यांची कान उघडण्यासाठी आंदोलन माझ्या चव्हाण साहेब आहे. चव्हाण साहेब, सर्वप्रथम तुमचं नवकेसरी वृत्तपत्र आणि वाहिनी तुमचं अभिनंदन, कारण झोपलेल्यांना जागा करणं अवघड असतं, झोपेचं सोंग करणाऱ्याला खूप अवघड, पण तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून काम करताय. काय
विषय असा आहे, आता तुम्ही बघाल ती तिकडे मंडळी पण बसली आहेत, त्यांची तीच यातना आहे. ती खाजगी लोक आहेत आणि त्यांच्या भूखंडावरील अतिक्रमण महानगरपालिका हायकोर्टाने आदेश देऊन सुद्धा दूर करत नाही. आमचा काँग्रेसचा प्रश्न एवढाच आहे. दोन बाबी आहेत. आधी जी बांधकामं झाली ती सोडून द्या आता विषय, परंतु सातत्याने गेली वर्षभर आम्ही आणि आमचे सर्व सहकारी काँग्रेस पक्षाचं प्रतिनिधित्व घेऊन आम्ही सातत्याने आयुक्तांच्या कानावर घालतोय की आता सुरू राहिलेली अनधिकृत बांधकामं थांबली पाहिजे. आणि त्या ते करत असताना वारंवार आम्ही तक्रारी करून सुद्धा किंवा रिमाइंडर्स देऊन सुद्धा जर काँग्रेसचा आत्मसन्मान सांभाळला जात नसेल आणि ते सुद्धा अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत दिलेल्या तक्रारी असताना, त्यामुळे हे टोकाचं पाऊल घ्यावं लागलं. आज टोकाचं पाऊल घ्यायचं आणि ते वर्तकनगरमधून सुरू करण्याचं कारण हेच आहे की लंकेला जेव्हा आग लावायची होती हनुमानाला, तर हनुमानाने सुरुवात भारतापासून केली आणि त्यामुळे हा माझा प्रभाग आहे बाजूचा, या प्रभागापासूनच आपण सुरू करूया. माझ्या प्रभागात मी नगरसेवक असल्यापासून पंधरा वीस वर्षात एकही वीट अनधिकृत बांधकामाची लागलेली नाही बिल्डिंगी. आणि त्यामुळे म्हटलं हा परिसर आजूबाजूला आता इलिगल बांधकामं चालू आहेत, बिल्डिंगी चालू आहेत, येऊर आहे, इथून सुरू सुरू करू आणि दिव्याला आपण थांबवू. हा ह्या उद्देशाने हे आमचं आंदोलन आहे. आमचं आता आम्ही कालपासून इथे बसलोय, आमच्यावर चार वेळा अधिकारी येऊन गेले. आमचं एवढंच म्हणणं आहे की बघा, एम आर टी पी कायद्यामध्ये किंवा मग वन खात्याच्या कायद्यामध्ये, फॉरेस्ट ऍक्टमध्ये, रेव्हेन्यू ऍक्टमध्ये, एक्साइज ऍक्टमध्ये, I P C ऍक्टमध्ये, पोलीस ऍक्टमध्ये, इंडियन पोलीस ऍक्टमध्ये अनधिकृत बांधकामांवर आळा घालण्यासाठी तरतुदी दिलेल्या आहेत. शासनाचे जी आर आहेत, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट्स आहेत, सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत. हे सगळं असताना मला सांगा, यांच्या डोळ्यात एकच बांधकामं सुरू आहेत, वारंवार तक्रारी होत आहेत, हे बांधकामांना निर्बंध का घालत नाही? त्याला वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही घालू शकता. दोनशे साठ पासून दोनशे अडसष्ट पर्यंत तरतुदी आहेत एम आर टी पी मध्ये. एम आर टी पी करायची आणि पोलिसांना कळवायचं आणि त्यांना बाहेर काढायचं, या तरतुदी आहेत, निष्कासित करायचं. त्याच्यामध्ये अशा सुद्धा तरतुदी आहेत की ह्या बांधकाम साहित्य जे लागतं त्या बांधकाम साहित्य पुरवणाऱ्यावरती पण सुद्धा कारवाई करण्याची यांच्याकडे तरतूद आहे.
चव्हाण साहेब, माझा एक प्रश्न आहे. आपण नेहमी एक अशी भूमिका मांडत असता, पण हे सगळं करत असताना आपणाला अनेक वेळा वरून दबावतंत्र किंवा काय वापरण्याला, कारण विक्रांत चव्हाण कुठल्याही दबावाला बळी न पडणारा मनुष्य.
नाही, कसं आहे, आता माझे काका येऊन गेले, तेही म्हणाले की माझा विक्रांत हळव्या स्वभावाचा आहे. बघा, मी एकदम कठोर आहे, म्हणजे मी सर्किट आहे किंवा मी काय उद्धट बोलत असेन कोणाशी, मान्य आहे मला, माझं डोकं जरा गरम आहे. परंतु त्यांना असं वाटलं आता, कारण का डोक्यावरनं पाणी गेलो, त्यांना असं वाटलं की पैसे देऊन राज्य ताब्यात घेतलं आणि गोड बोलून आता आम्हाला हे करतील, तर ते दिवस गेलेले आहेत आता. कारण का हा विषय एवढा ग्रहण झाला अनधिकृत बांधकामांचा, पूर्ण ठाणे शहराला विळखा घातलाय आणि त्यामुळे सामान्य जी ज जनता आहे त्याचं जीवन धोक्यात आलंय. काल परवा तुम्ही बघितलं ना, ट्रेनमध्ये लोक पडली, लोक पडली तर ते दिव्यावर ना एवढी गर्दी करून ठेवली त्यांनी, एवढी बांधकामं करून ठेवले, बाहेर चालायला रस्ता नाही हो अनधिकृत बांधकामामुळे. पब्स अनधिकृत, हुक्का पार्लर अनधिकृत, बार अनधिकृत, येऊर अक्का अनधिकृत, आणि जिकडे म्हणजे ते घोडबंदरला अनधिकृत लॉन सगळं. आणि नुसत्या अनधिकृत बांधकामं नव्हे, त्यांना लाईट दिली जाते, त्यांना टॅक्स लावला जातो, त्यांना पाणी दिलं जातं, त्यांचा कचरा उचलला जातो. म्हणजे सामान्य जनतेवरती कर लादायचे तुम्ही, सामान्य जनतेकडनं कर वसूल करायचा आणि अनधिकृत लोकांना, म्हणजे बोलतात ना की आमच्याकडे एक म्हण आहे, घरची राहिली उपाशी आणि बाहेरची ठेवलेली तुपाशी, ही अशी पद्धत झाली आहे.
साहेब, ज्यावेळी एखादं अनधिकृत बांधकाम चालत असतं ह्यावेळेस जे अधिकारी वर्ग आहे या ऑफिसमध्ये संपूर्ण बसलेल्या कर्मचाऱ्याच्या साध्या शिपाईपासून ते वरच्या अधिकाऱ्यापर्यंत हे अधिकारी चाल ढकल करतात. त्यांच्या हे सगळं जे होत असताना हे अधिकाऱ्यांना पोचतो कोण?
अहो, तुम्हाला माहिती आहे का, विधी विभागाचा कारभार आहे आपल्या ठाणे महानगरपालिकेतला. कितीतरी फायली पडून आहेत ज्याच्यामध्ये स्टे मिळालेला आहे अनधिकृत बांधकामांना, दोन दोन वर्षे स्टे उठवतच नाहीत. हे पैसे पाकिटं घेत असतात, हे मुद्दाम हजर राहत नाहीत की स्टे वाढवावा म्हणून. हे जाऊ द्या, पॅनलवरचे जे स्ट्रक्चरल ऑडिटर आहेत आपल्या पॅनलवरचे महापालिकेच्या, ते कशासाठी आहेत? धोकादायक इमारती जर झाल्या अधिकृत आणि त्यांचं ऑडिट करायचं झालं स्ट्रक्चरल ऑडिट, तर त्यांच्याकडे पैसे भरून दिले जातात. अनधिकृत बांधकाम जे आहे, बिल्डिंग आहेत, त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करू शकत नाही अशी सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन्स आहेत. पण ते अनधिकृत बांधकामांचे पण स्ट्रक्चरल ऑडिट करतात. अहो, I I T आणि व्हीजेटीआय कडनं मागितलं इथले एक इमारतीचं काल परवा, I I T आणि व्हीजेटीआयने पत्र दिलं महापालिकेला, त्यांची जर सीसी असेल, ओसी असेल, जोता सर्टिफिकेट असेल तरच आमच्याकडे तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटला पाठवा, अन्यथा अनधिकृत बांधकामांमध्ये आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही. असं असताना हे पॅनलवरचे ऑडिटर, हे टॅक्स टॅक्स लावणारे अधिकारी आहेत, हे बदल्या जे करतात अधिकाऱ्यांचे बीट बीट अधिकाऱ्यांच्या बीट इन्स्पेक्टर, हे बदल्या करणारे जे वरचे मुख्यालयातले आस्थापना अधीक्षक किंवा कार्मिक, हे सगळे त्याच्यात बरबटलेले आहेत. सहाय्यक आयुक्त, उपायुक्त अतिक्रमण, उपायुक्त परिमंडळ, बीट निरीक्षक, प्रभाग अधिकारी, एवढंच नव्हे तर हे जे एक्साईजवाले आहेत, दारूचे लायसन्स देतात, हे जे कलेक्टर ह्याच्यातली लोक आहेत, हे येऊरमधली वन खात्याची लोक आहेत, सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत. सगळ्यांनी मिळून ठरवलंय की हे ठाणं विकायचं, अनधिकृत बांधकामांचा विळखा करायचा, ठाण्याचा सत्यानाश करायचा.
ठाणे शहरामध्ये एवढे अनधिकृत बांधकाम चाललं, ह्या अधिकाऱ्यांना एवढं प्रेरणा मिळते कुठून? ही प्रेरणा आणि ही अधोगती आहे, पण यांना कोण यांच्या पाठीमागे काय अदृश्य शक्ती आहे?
कसं झालंय, कसं आहे, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्याची लढाई असेल किंवा मुघलांच्या विरोधातली लढाई असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा साधू संत असतील, तुकाराम असतील, ज्ञानदेव असतील, एकनाथ असतील, यांनी लढाई लढली. नंतर विचारवंत लोक आले आपल्या देशामध्ये, रामकृष्ण परमहंसा, स्वामी विवेकानंद, महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या देशामध्ये एक वेगळी क्रांती घडवली. त्याच्यानंतर देशातील स्वातंत्र्याची लढाई आपण लढलो इंग्रजांच्या विरोधात, त्याच्यामध्ये मग ॲनी बेसेंट असतील, दादाभाई नौरोजी असतील, महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, सगळेच, भगतसिंग असतील, या सगळ्यांनी मिळून देशासाठी आपल्या आयुष्याची आहुती दिली आणि हा देश स्वतंत्र केला. आणि त्यावेळेसच्या लोकांना जाणीव होती, त्यावेळेसच्या अधिकाऱ्यांवरती वचक होता, इंदिरा गांधींपर्यंत वचक होता. आजकाल त्यावेळेसच्या सामान्य जनतेच्या गरजा कमी होत्या, त्यावेळेस सामान्य जनता ही गरजेपुरती जगायची. त्यावेळेस त्यांना काय अशा आशा आकांक्षा नव्हत्या की लिफ्टमध्ये राहावं, एसीमध्ये राहावं, चार गाड्या घ्याव्या.
म्हणजे हव्यास आहे हा,
हा, आता कसं झालंय, आता ही जे अधिकारी आहेत ना यांना सेक्युरिटी इनकॉन्शियसनेस झालाय की माझ्या मुलांना चांगलं जीवन मिळावं, माझ्या मुलांना स्ट्रगल करायला लागलं नाही पाहिजे, मी ऐशो आरामात राहिलं पाहिजे, मला माझ्या घरच्या बायकोपेक्षा जास्ती बायका उपभोगायला मिळाल्या पाहिजेत, मी स्कॉच पियालो पाहिजे, मी कुठेतरी कॅसिनोमध्ये जाऊन पैसे उडवले पाहिजेत, मी परदेश दौरे केले पाहिजेत. आणि मग त्या हव्यासातूनच हे पैसे कमवतात. आज हे व्हॅन हुसेनची शर्ट घालतात, लुई फिलिपची शर्ट घालतात, त्यांची घरं बघा, यांनी हिरानंदानी सारख्या ठिकाणी घरं घेतलेली आहेत. तर माझं हेच म्हणणं आहे, आम्ही पोलिसांनाही पत्र देतोय, डीसीपींना सगळ्या पत्र देतोय, ही जी अनधिकृत बांधकामं सुरू आहेत या अनधिकृत बांधकामामध्ये येणारा माल जीएसटी भरलाय का, या माल या बांधकामासाठी लागणारा पैसा आयकर भरलाय का, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, या टॅक्सवाल्यांची चौकशी झाली पाहिजे, या एम I D सीमध्ये जे एम I D सीचे अधिकारी आहेत यांची चौकशी झाली पाहिजे, या वन खात्याच्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे, जिल्हाधिकारी कार्यालयात शासकीय रेव्हेन्यू ऍक्टमध्ये तरतूद आहे की शासकीय जमिनींवरची अतिक्रमणं कशी रोखायची. अहो तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार वगैरे यांच्या चार चार गाड्या, येऊरला बंगले. एक माणूस दाखवा मला मी सोडून किंवा आमचे कार्यकर्ते सोडून की ज्याचा येऊरला बंगला नाही, काँग्रेसवाल्याचा एकाचाही बंगला नाही. परंतु राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना, शिवसेना उबाठा, हा दुनियाभरचे आमदार, मंत्री, बाहेरचे मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, म्हणजे आत्ताचे मुख्यमंत्री नाही तर फडणवीस, पण सगळे यांचे बंगले आहेत वरती, कलेक्टर, हे अधिकारी महापालिकेचे कुठून आले? अहो ही जागा कोणाची आहे? ती यांच्या बापाची आहे का? ते वन्य जीवन सांभाळण्यासाठी येऊर आहे ना, त्याची वाट लावून टाकली त्यांनी. आमच्या आम्ही पायथ्याशी राहतो, माझे वडील ग्रामपंचायत सदस्य होतो, भक्कास करून टाकलंय. त्यामुळे कुठेतरी वेळ आली आहे एक व्यापक विचार करण्यासाठी आणि कुठेतरी हे जेरबंद केलं पाहिजे, म्हणून हे आंदोलन आम्ही सुरू केले. या आंदोलनाचा केंद्रबिंदू आम्ही एकोणीस तारखेनंतर ठाणे महानगरपालिकेत नेणार आहोत आणि कायमस्वरूपी योजना करावी, उपाययोजना करावी. त्याच्यामध्ये आरोपी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पण करायचं, टॅक्सच्या अधिकाऱ्यांना पण करायचं, पाणीपट्टीच्या अधिकाऱ्यांना पण करायचं, सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना करायचं आणि मोक्कासारखी कारवाई यांच्यावर प्रस्तावित करायची, जेणेकरून हे कायमस्वरूपी आळा बसेल. जे मधले दलाल आहेत मध्यस्थी करायला मला आम्हाला जे फोन करतात आणि हे लोकप्रतिनिधी जे आहेत, जे जे नगरसेवक किंवा आमदार जे यांना पाठीशी घालतात, माझ्या वॉर्डात का नाही इलिगल बांधकाम?
म्हणजे आता मोकांतर्गत यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे.
हंड्रेड पर्सेंट. जोपर्यंत तुम्ही अशा प्रकारे यांना जेरबंद करत नाही, कारण हे वाघ नाही आहेत, हे लांडगे आहेत, हे सुसाट सुटलेले आहेत. या लांडग्यांना मोक्का लावला तर शंभर टक्के कोल्हे होतील.
आणि म्हणूनच आपण बघू शकतो वर्तक नगर प्रभाग समितीच्या बाहेर खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांची कानउघडणी आपण बघू शकतो. हे अधिकारी बेबंदशाहीच्या जोरावरती कशा प्रकारे हे षडयंत्र केलं जातं, मात्र अशा कारवाई होणं गरजेचं आहे. मोका अंतर्गत कारवाई होणं गरजेचं आहे. माझ्यावर राहुल पिंगळे जोडले. पिंगळे साहेब, गेले अनेक वर्ष सातत्यानं आपण सर्व आपली टीम काम करते, ह्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आपण आवाज उठवतात, तरी देखील प्रशासनातले अधिकारी ठप्प का?
खरं तर तलावांचं शहर ठाणे ही आपल्या ठाणे शहराची ओळख आहे, परंतु कुठंतरी ही ओळख पुसून अनधिकृत बांधकामांचं ठाणे शहर अशा पद्धतीची ओळख या ठिकाणी निर्माण होते. आणि या अनधिकृत बांधकामांबाबत आम्ही सातत्याने आवाज उठवतोय, सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाईची भूमिका या ठिकाणी घेत नाहीये. तुम्ही बघितलं असेल की याच ठिकाणी याच प्रभाग समिती समोर आम्ही एका आठवड्यापूर्वी उपोषणाला बसलो. या उपोषणाची दखल ठाणे महानगरपालिका प्रशासनाने घेतली. आमची मागणी इतकीच होती की या प्रभाग समितीपासून हाकेच्या अंतरावर एका नाल्यावर बांधलेल्या अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करण्यात यावी, परंतु ही कारवाई करताना फक्त दिखाव्यापुरती कारवाई करण्यात आली, त्याच्या भिंती तोडण्यात आल्या आणि अधिकाऱ्यांनी येऊन इकडे लिखित आश्वासन दिलं की येत्या दोन दिवसामध्ये हे बांधकाम जमीनदोस्त करण्यात येईल. परंतु बघा की कशी भूमिका आहे की तू मारल्यासारखा कर, मी रडल्यासारखा करतो. आम्ही इथे आंदोलनाला बसल्यानंतर आम्ही कारवाई दाखवू आणि कारवाई दाखवल्यानंतर हे प्रकरण शांत झाल्यानंतर तुम्ही पुन्हा बिल्डिंग उभारा. अशा प्रकारे अनधिकृत बांधकामांना अभय देण्याचं काम यांच्यामार्फत चालू आहे. म्हणजे फक्त कारवाई दाखवायची, परंतु मुळात कुठली कारवाई करायची नाही. आम्ही आता दोन दिवसापासून या ठिकाणी बसलेलो आहोत. तुम्ही बघितलं इथे पोकलन उभा आहे, इकडे अतिक्रमणच्या गाड्या उभ्या आहेत. या काय फक्त दिखाव्यापुरत्या उभ्या आहेत का? अतिक्रमणचा घेतलेला स्टाफ आहे. या कुठेतरी या ठिकाणी या ठोस कारवाया झाल्या पाहिजे, तर यांना पायबंद या अनधिकृत बांधकामांना बसेल. म्हणून काल सुद्धा आम्ही बोलताना या ठिकाणी माध्यमांना सांगितलं की सातत्याने ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण याबाबत आवाज उठवतायत आणि हे सगळं करत असताना कुठेतरी एखादं अघटित काही घडलं किंवा त्यांच्या आरोग्याचा जर प्रश्न निर्माण झाला तर ह्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. याला ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, परिमंडळ तीनचे उपायुक्त दिनेश तायडे आणि अतिक्रमणचे उपायुक्त शंकर पाटोळे हे याला पूर्णपणे जबाबदार असतील. आणि आमचा लढा या बाबतीमध्ये अशाच पद्धतीने पुढे विक्रांतदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत चालू राहील.
आपण बघू शकतो गेले दोन दिवसापासून हा संपूर्ण वर्तक नगर प्रभाग समितीच्या बाहेर, पण यापूर्वी सुद्धा आपणाला त्या प्रभाग समितीच्या बाहेर उपोषण केल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिखावा केला, काही इमारती निकषित करण्याचा प्रयत्न केला, पण मात्र जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावायचं हे अधिकारी काम करतायत. आमचे सहकारी मित्र आमचे जोडले. बंधू, आपण नेहमी सातत्याने यावर आवाज उठवतो, मात्र दिखावा दाखवला जातो, पण आता कारवाई केली जाते.
आता हे शहर ना दिवसेंदिवस बकाल होत चाललंय अनधिकृत बांधकामामुळे आणि या अनधिकृत बांधकामामुळे नाले बुजवले जात आहेत, खाडी बुजवली जाते आणि याच्यात एवढे मोठमोठे बिल्डरांची, आता नावं घेत नाही मी कोणाची, पण एवढ्या मोठमोठ्या बिल्डरांचा हात आहे. आज तुम्ही जर मुंबई मुंब्रा बायपास किंवा मुंबई भिवंडी बायपास जा, खाडी बुजवण्याचं काम एवढ्या जोरात पद्धतीत चाललंय. कलेक्टर करतात काय, इकडचे प्रशासकीय अधिकारी करतात काय, इकडचे का आयुक्त पोलीस कमिशनर करतात काय, किंवा इकडचे महापालिका आयुक्त करतात काय, यांचं लक्ष नाही. आमच्यासारखे सामान्य माणसाचं लक्ष जातं, त्यांचं लक्ष जात नाही. मग याच्या मागे कुठला तरी मोठा वरदहस्त आहे आणि त्या वरदहस्ताच्या इशाऱ्यानेच काम चालतं असा आमचा काँग्रेसचा आरोप आहे.
खऱ्या अर्थानं वर्तकनगर त्याचबरोबर ठाणे शहराच्या विविध भागामध्ये अनधिकृत बांधकामाचं पेव फुटलेलं आहे, अनेक अधिकृत इमारती उभ्या राहत आहेत, पण या पाठीमागं कोणीतरी एक अदृश्य शक्ती आहे आणि त्या अदृश्य शक्तीच्या जोरावर आणि बेबंदशाहीच्या जोरावरती हे सर्व असणारे भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी अशा प्रकारच्या अनधिकृत बांधकामांना त्याचबरोबर ठेकेदारांना, कॉन्ट्रॅक्टरांना पाठीशी घालतायत. म्हणून ठाण्याच्या विविध भागामध्ये अशा प्रकारची आंदोलनं छेडण्याची काँग्रेसला गरज पडते. खऱ्या अर्थाने हे आंदोलन आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या अब्रूची लक्तर वेशीवर टांगणारं आंदोलन म्हणावं लागेल, उपोषण म्हणावं लागेल. कॅमेरामॅन सीमा राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, वर्तक नगर प्रभाग समिती, ठाणे.